आमची वेळ आणलंय जवळ, फक्त 50 रुपये रेट आहे, तरी लोक येत नाही. 10 रुपये में सूरज दिखेगा, 5 फुट की दूरी पे दिखेगा. 50 रुपया, सिर्फ 50, सिर्फ 50 रुपया.
मी नाही ओळखत या माणसाला, मी नाही ओळखत. हॅलो गाईज, आता वाजले, किती वाजले का?
5:30.
5:30 नाही का? 5:30 नाही झालेत.
4:30.
नाही, 4:45 झाले वाटतं. 4:45 झाले. आता आम्ही ड्रेस चेंज केले. ड्रेस चेंज केले की जरा छान वाटतं, फ्रेश वाटतं. तयारी करतोय मस्त महाबळेश्वरला. तुम्हाला माहिती आहे का, यावेळेस आम्ही काय केले दोघी बहिणींनी? सकाळी वेगळा ड्रेस, संध्याकाळी वेगळा ड्रेस.
आणि बऱ्यापैकी आमचं ट्युनिंग
आम्ही, हा, नवरा बायकोनी नाही केले आम्ही, पण बहिणी बहिणीचे कलर सेम झाले. आम्ही टी शर्ट सेम घेतले. फ्रॉक दोघींनी घेतला नवी, पण तिचा पण ग्रीन टच आहे. माझ्याला व्हाईट ग्रीन, तिच्याला फक्त माझा बॉटल ग्रीन आणि तिचा लाईट ग्रीन, एवढाच फरक आहे. नवरे तर काही करत नाही, जाऊ दे, आम्ही आमचं करून घेतो. काय करायचं आता? आणि खरंच महाबळेश्वरला या, एक नंबर वातावरण आहे. कुठेच जाऊ नका. इतकं सुंदर क्लायमेट आहे सध्या महाबळेश्वरचं की असं गरम आम्हाला अजिबात झालं, म्हणजे आम्ही एसी रूम घेतला आहे, पण आम्हाला एसीचा यूजच झाला नाही अजिबात. म्हणजे आम्ही फॅनसुद्धा लावला नाही. तुम्ही बघू शकता, आमचा फॅनचं बटनसुद्धा बंद आहे. आता बाहेर गेल्यानंतर मी तर सिवले ड्रेस घातला आहे. आता बघूया काय होतंय. आता बघूया, आता आम्ही तयारी करतोय. वेट, अभी लिपस्टिक लगा दिया है हमने, अभी काजल लगाएंगे. वेट, वेट, वेट. कॅमेरा डुक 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 हलतोय. सेल्फी स्टिक डुक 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 हलते. बघितलं का? Dark green, light green, white, white. अशा प्रकारे तयारी झाली आहे. हे बाकी सगळे स्विमिंग पूलला गेले, तर त्यांना बोलवतो आणि निघतो, कारण पुढे बराच उशीर होईल, कारण बरेचसे स्पॉट करायची बाकी आहे अजून. चलो, मिलेंगे अभी बाहर. बोलो त्यांना लवकर. रूम पण छान मिळाला आम्हाला. तुम्हाला मी दाखवते नंतर, शांततेत रूम दाखवते. रूम म्हणजे बाहेरचं क्लायमेट, बाहेरचं सराउंडिंग कसं आहे हे सर्व दाखवते.
पोरं फार घुसले ताई.
काय?
पोरं.
यायला तयार नाही असं? हे स्विमिंगला गेलेले मेंबर कोणीच यायला तयार नाही, म्हणून आता यांना बोलायला चाललोय.
हो का? मजा आली ना तुला?
फोटो काढ.
अरे वा. उद्या ना दुपारी या 2-1 वाजता. चलो बेटा, चलो चलो. नाही बस, स्वच्छ आहे एकदम ना, असं घाण नाही.
स्वच्छ आहे मग आपलं ती स्वच्छ फिल्टरेशन चालू आहे बघ ना, ते बघ.
हां.
कळलं का?
हो हो, चलो. हे मागे बसले का दोघं?
हुशार आहेत ते.
का?
हुशार आहे, हुशार.
हं, चलो.
ते तसं आहेच गेम तो.
हो.
आबा, रूम
आता आम्ही चाललो आहे सनसेट पॉइंटला. चला, तुम्हाला दाखवतो सनसेट पॉइंट महाबळेश्वरचा.
नमस्कार, आता आम्ही महाबळेश्वरला आलो आहे बॉम्बे पॉईंट बघायला. पण महाबळेश्वरला एंट्री मारताना त्याचे जकात नाकाला ते पैसे घेतात. 25 रुपये एंट्री आहे आणि त्याच्या अगेन्स्ट 50 रुपये घेतात. हे चुकीचं घेतात. त्यासाठी तुम्ही त्यांच्यापासून सावधान. कोणाला 1 रुपया जास्त देऊ नका. आणि पुढे आले की त्यांचीच माणसं उभे असतात, पण ते सरकारी कर्मचारी असतात. ते गरीब, हा, गरीब ड्रायव्हर, गरीब ड्रायव्हर लोकांना बिचारायला लुटतात.
हिशोबाने दाबा गाडी. आणि
200, 300, 500 असे रुपये घेतात, नंतर गाडी सोडतात. कृपया करून या गोष्टीपासून तुम्ही सावधान राहा.
काय आणलं तू?
टेलिस्कोप आहे.
टेलिस्कोप आणलंय.
वरचं कुठे? आम्ही काढलं.
आता आम्ही गाडी आधीच इकडे अलीकडेच उतरून गेलोय, कारण हे बघ इकडे आहे जागा बघ, पण मग ते इथे इथे अडकाल नको परत गाडी. पुढे घ्यावं, इथे येऊन टर्न मारून घ्यावा ना गाडीला.
नाही, किती खोल?
इथे नको, इथे गाडी अडके ना. सुट्ट्या आल्यामुळे खूप गर्दी आहे महाबळेश्वरला.
दिसलं काहीतरी काळ.
गाडी लावायला पण जागा नाही इतकी का खूप इथे. इथे हॉर्स बघ ना.
हे ते इको करताय काय?
नाही रे बाळा, इको पॉईंट नाही हा. आणि हा सनसेट पॉईंट आहे. इकडे जाऊया ना आता, तिकडे जाऊन थांबायचं. उठा.
50 रुपया, 50 रुपया. सनसेट नजीक से देखना है, 50 रुपया.
आले का सर्व? आला प्रिन्स?
हा, बॅकग्राऊंड.
Public background.
अरे सूरज, गोल फिर ना. हाँ, सूरज को ले, सूरज को ले, सूरज को ले. अरे नहीं दिखा ना सूरज.
पोरं येते, मी काय करू?
हे असं दिसतो का सूरज? बघ इथे. इकडनं फोटो काढ ना माझ्या.
नाही, इकडे या थोडस, इकडे या. किती गर्दी झाली आहे सर सर. ए ए ए ए, पकड. कर पटकन. बोलच पकडा नाही का मस्त वाटेल ना. नाही नाही, ते मम्माकडे दे जरा वेळ, तुझ्या आईकडे दे ते. हा हा, ए. करा.
Bubble show.
Bubble show, हा बबल शो.
तो बघ केवढा लांब गेला तो बघ ना.
हा काय? ए अरे.
नमस्कार. खूप लांब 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 लोक आलेले आहेत सनसेटचा आनंद घ्यायला. त्याच्यावर आम्ही आलेलो आनंद घ्यायला, तुम्ही आनंद घ्या. आम्ही येताना आमची वेळ आणलंय जवळ, फक्त 50 रुपये रेट आहे, तरी लोक येत नाही. तरी आम्ही स्कीम लावली आहे, 2 वर 1 फ्री. फिर 50 रुपये.
मी नाही ओळखत या माणसाला, मी नाही ओळखत. सनसेट सुंदर दिसतोय बघ आता.
आता येईल हातामध्ये.
हा?
त्यांच्या हातामध्ये येईल.
तुमच्या हातात येईल का बघा तो.
नाही नाही, आता कुठला? हा बघ. पुढे हे झाला, लाल झाला, लाल झाला आता.
हा.
लाल झाला.
सनसेट झाल्यावर सरांची रिटर्नला गर्दी बघा किती चालेल. फटाफट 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 सर्वे, कारण नंतर ट्रॅफिकमध्ये अडकलो की बस गेलो अर्धा पाऊण तास. चलो फास्ट.
इकडं चल. तुम्ही बघू शकता, सनसेट झाल्यानंतर सर्व लोक पळत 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 चालले. का चाललेत विचार करा. का धावत चालले सर्वे? चला प्रिन्स दादा. ओरडलाच किती डेंजर. हा माणूस खूप डेंजर आहे पण.
ते आपण काही पण करू शकतो. थंडी पण असते टिकली टिकली.
बरं झालं ना हे घातलं.
आता आम्ही महाबळेश्वरच्या मार्केटला आलोय. प्रचंड गर्दी आहे सर्वीकडे.
टक्कर टक्कर टक्कर.
ए टक्कर टक्कर म्हणजे पण क्लायमेट खूप सुंदर आहे. खरंच सुट्ट्यांमध्ये मुलांना घेऊन यावं, इतकं छान क्लायमेट आहे.
या दोघी.
हे दोघे. थंडी आहे, थंडी, मस्त थंडी आहे.
निकाला
गड्डीले पे सबने हाफ कपड़े पहने और बहुत बहुत ठंडी है.
थंडी बहुत रही है.
फिक्स का कमी नाही काही?
फिक्स रेट 200 रुपये.
200 रुपये. सॉफ्टमध्ये नाही का? सॉफ्ट मटेरियलमध्ये नाही आहे?
तुम्ही बघा, ट्राय करून बघा.
हे बघू का जरा? याच्या साईज आहे ना मोठी. ए स्वीटी कुठे आहे का? तुला असं रेग्युलर पाहिजे ना साधा? बघू ना, पुढे असेल ना.
ते आमच्या कंपनीत आहेत म्हणून बोलतो.
घेतली ना?
कोणती देऊ?
ती द्या ना, ती साईज ती बरोबर आहे.
साईज बघून घे.
परफेक्ट आहे. आम्ही आलो आता मार्केटमध्ये. प्रिन्सचं आवडतं ठिकाण आहे ना बाबू? इथे छान चप्पल्स मिळत आहेत. खरंच सुंदर आहे. आता चुलाची इथे चप्पल चप्पल चप्पलच दिसते सगळीकडे. हां, फक्त बघत राहायचं, आवडलं की घ्यायचं. हे छोट्या साईज आहे. हे बघ, हे बघ, हे छान वाटतं ते बघ. दादा, हे कसे दिले आहेत? हे छान वाटतं बघ.
250 मॅडम.
अ अहो, ठीक ठीक सांगा ना जरा. काय ग? मग घालून बघ ना. करते ना कमी ते. हे ड्रेस मटेरियल. मार्केटमध्ये पण गर्दी गर्दी गर्दी, सर्वीकडे गर्दी आहे. विकेंड असल्यामुळे सर्वीकडे गर्दी आहे. चलो. हे बघ इथे पण.
Moon ball.
Shoes pattern आहे ना? नाही, पूर्ण शूजच आहे का ते? कसे दिले?
आहे आहे आहे.
इकडे ना प्लीज शरत आहे.
आपण येताना बघ, पूर्ण बघून घेऊया मार्केट.
लागतात.
आपण परत तिकडनंच येणार आहे का?
हा, हाच रस्ता रिटर्नला आपल्याला. आता बघून घेऊया आणि मग येताना घेऊ काय वाटलं पण चप्पल. पण वेगवेगळ्या क्वालिटी आहे ना बघायला असं चप्पलच्या.
वेगळं आहे असं. विचारून घ्या कुठेतरी, म्हणजे मग समजेल.
पोपट नाही रे बेटा, किती पोपट घेणार सांग मला. रसिका, पोपट मागतोय तू.
हा. बघूया. ते बघ, इथे चिक्कीचे प्रकार आहे बघ बरेच.
काही ते घ्यायचं.
जाऊन तर बघूया.
ट्राय करता. चणे आहे, पीनट्स आहे, मखाना आहे.
बघू ना.
चण्यामध्ये फ्लेवर्स आहेत, जिरा फ्लेवर आहे, निंबू पुदिना फ्लेवर आहे, पेरी पेरी फ्लेवर आहे.
हो का?
Peri peri.
ते दाखवते पेरी पेरी.
जा, मी आहे, जा.
सर, तुम्हाला
मला मखाना दाखव ना.
दाखवते मखाना. निंबू जिरा. मखानामध्ये पेरी पेरी फ्लेवर आहे, चटपटा फ्लेवर आहे.
तिखट नका दाखवू.
फ्लेवर आहे.
हे मखाना.
मखाना कसे?
मखाना 80 ग्रामचं पॅकिंग आहे, 200 MRP, 180ला येईल डिस्काउंट.
हे काय?
ए, नुसतं चॉकलेट आहे ते. आधीचं छान होतं ते. कुठलं होतं ते? वॉलनट कसं?
390चा, 350ला येईल पाव किलो.
350ला पाव किलो. ते छान आहे मग. दे याचं डोकं. हे कितीला आहे पेपा पिग?
ए, ए, ए.
हे छोटं कसं आहे हे?
हे 120.
लास्ट लाईन फक्त. एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
आणि ही वरची?
280.
ए बाई, तुला श्रक श्रक श्रक. ए, थांबा रे. जा छोटा. ए, तुम्ही एक काम करा, तुमची दोघं पोरं घेऊन फिरा, आम्ही आमच्या दोघी फिरतो. मी नाही करणार.
नाही, कमी रेटच कमी आहे. मटेरियल बघा वरती आहे. याच्यामध्ये 100 रुपयापासून स्टार्ट आहे, सेल चालू आहे वरती.
टाक.
छान आहे ना?
हे दादा, काय टोकरी?
हे काय आहे? टोकरी चाट. हा, कटोरी म्हणजे ती मोठी असते, ही टोकरी.
चणे आहेत त्याच्यामध्ये, बुंदी आहे, अजून एक हळू.
ए दादा, आमचं दे ना. नाही नाही. त्याला वेळ आहे, छान होतं ते कटोरी. मस्त आहे पाणीपुरी. कशी झाली सांग. बापरे. हे बघ, हे बघ, हे बघ. पॉसिबल नाही. इकडेच गर्दी. फोन करते का हे कुठे बघते का जरा? आपण ड्रेस मटेरियल आता शिवत नाही तर आपण बघत पण नाही त्याच्याकडे. तो बघ तिकडे विराट कोहली.
पीछे वाला एक बार दिखाना.
उसमें लाइट है.
लाईट है.
हो गया, लाइट है.
तेच पाहते.
Moon ball 100.
हे फज घेतले आम्ही. किती? 300चा पाव किलो. सुंदरच आहे. तुमच्या दुकानाचं नाव काय?
नटराज चिक्की.
नटराज चिक्की. छान आहे. आम्ही रेट पण बऱ्याच ठिकाणी चेक केला, सर्वात छान रेट आम्हाला इथे आवडला आणि टेस्ट पण सुंदर आहे.
म्हणून काका, तुम्हाला काय सांगितलं, आम्ही कॉलेजच्या ट्रिप पासून तुमच्याकडे येतोय.
नाही, कार्डची काही गरज नाही आता. तुम्ही का आम्हाला होम डिलिव्हरी देणार आहे?
सजेस्ट करताय तुम्हाला.
कॅम्प फायर. इतकी थंडी आहे एक महाबळेश्वरला की आम्हाला कॅम्प फायरची गरज वाटायला लागली इथे. तिकडे पण काय, तिकडे पण आहे.
नाही, तिथे तिकडे चांगलं पेटलं ना तिथे बसा ना. हा.
तिथे बसायला जा खुर्च्या नाही वगैरे.
नाही नाही, लावता या खुर्च्या उचलायच्या ना.
जाऊ दे, 2 मिनिटात पेटेल रे, 2 मिनिटात.
नाही नाही, हे ते धूळ ते ते किती
कुठे धूळ होतं तिथे पण तेच उडतंय.
उडतं ना, ते पेटलंय.
कुठे कुठे हवा जास्त ना, ते असं असं चाललंय ते असं. इथे तरी आपण थोडंसं इकडे ना बरं वाटतं मग त्याचे, हा ना? काय?
काय रे, रूम परवडली ना आपल्याला? एवढे कॅम्प आहे, तिथे स्विमिंग पूल असून कोण पोहायला येत नाही.
खूप खूप भयंकर थंडी हवा बघा तुम्ही, किती हवा आहे इथे. आणि हा आमचा हॉटेलचा बॅक व्ह्यू. मस्त दिसतंय. हा हो, बघितलं बघितलं. आता मी चालली रूम मध्ये, खूपच थंडी आहे.